निसर्गाचा क्रूर नियम कसा एकाचा जीव घेतो आणि दुसऱ्याला त्यातून कसं जिवंत राहण्यास मदत करतो ह्या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्राणी असो किंवा पक्षी असो किंवा मानव, प्रत्येक जीवामध्ये भावना असतात. कुटुंबाला सांभाळण्याचं, त्यांचे पालनपोषण करण्याचं काम हे आईवडील करत असतात. यामध्ये बऱ्याचदा मुलावर कोणताही धोका ओढवला तर सर्वात आधी पुढे लागते ती आई, मुलांची ढाल बनून. हेच दृश्य आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक साप एका झाडावर चढून तेथे असलेल्या घरट्यात शिरण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. या घरट्यामध्ये पक्षी आपली पिल्ले सुरक्षित ठेवतात. अशात या पिल्लांची शिकार करण्याच्या उद्देशानं हा साप घरट्यात जाऊ पाहत होता. तितक्यात मागून पिल्लाची आई येते आणि सापाला घरट्यात जाताना पाहते. यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पक्षी सापाला रोखण्यासाठी त्याला आपल्या चोचीनं मारतोय, मात्र साप काही मागे फिरत नाही. ज्यानंतर ती आपल्या चोचीनं सापाला पकडते आणि खाली फेकू लागते. पण दुसऱ्या क्षणी साप देखील पक्ष्याच्या शरीराभोवती विळखा घालतो, ज्यामुळे सापासह पक्षी देखील खाली जमिनीवर पडतो. शेवटी आपल्याला दोन्ही प्राणी खाली पडल्याचं पाहायला मिळते. यावेळी सापानं पक्ष्याला जोरदार विळखा घातलेला असतोय, ज्यातून पक्ष्याचं बाहेर पडणं कठीण होऊन जातं. आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी आई आपल्या जीवाची बाजी लावते आणि हे दृश्य मनाला भावूक करणारं ठरतं. तिची हार जरी झाली असली तरी तिनं आपल्या मुलांना वाचवण्यात यश मिळवलेलं आहे. निसर्गात अनेकदा आपल्याला अशा घटना पाहायला मिळतात ज्या खूपच आश्चर्यकारक असे असतात. असाच एक व्हिडिओ तुम्ही पाहिला, ज्यामध्ये एका पक्षानं आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी एका धोकादायक सापाशी झुंज दिली. हा viral झालेला व्हिडिओ इंटरनेटवरती प्रचंड असा वेगानं viral होत आहे. लोक या पक्ष्याच्या शौर्याला सलाम करत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलं असून अनेक नेटकऱ्यांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका वेळेस जसं म्हटलंय आईचं प्रेम नेहमीच अतुलनीय असतं, तर एका वेळेस जसं म्हटलंय परमत्याग, तर तिसऱ्या वेळेस जसं म्हटलंय जगात आईपेक्षा मोठा योद्धा कोणीच नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.